आजवर आपण बॉलिवूडमध्ये अनेक बिग बजेट सिनेमे बघितलेत, कारण बॉलिवूडचा प्रेक्षक वर्ग हा प्रचंड मोठा आहे. पण मराठीमध्ये सुद्धा बिग बजेट सिनेमे बनले आणि बॉक्स ऑफिसवर भरघोस कमाई केली. मराठीमध्ये कोणते आहेत हे बिग बजेट सिनेमे पाहूया. अभिजित पानसे दिग्दर्शित ठाकरे हा सिनेमा 2019 साली रिलीज झाला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित या सिनेमात नवाजुद्दीन सिद्दीकी या बॉलिवूड अभिनेत्याने मुख्य भूमिका साकारली होती. या सिनेमाचं बजेट होतं तब्बल 30 करोड. निशिकांत कामत दिग्दर्शित Lai Bhari या सिनेमाने तर मराठी सिनेसृष्टीला एक वेगळीच दिशा दाखवली. या सिनेमातून अभिनेता रितेश देशमुखने मराठी सिनेविश्वात पाऊल टाकलं. या सिनेमाचं बजेट होतं 15 करोड. सिनेमाने 40 करोडची कमाई केली, तर पहिल्याच आठवड्यात 10 करोड कमाई करत बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला होता. अभिनयानंतर रितेशने Ved या सिनेमातून दिग्दर्शकीय पदार्पण केलं. या सिनेमाचं देखील बजेट होतं 15 करोड, तर या सिनेमाने 75 करोड इतकी कमाई केली. हिंदीमध्येही हा सिनेमा प्रदर्शित झाला होता. सरसेनापती हंबीरराव या सिनेमाने सुद्धा अनेकांचं कौतुक मिळवलं. या ऐतिहासिक सिनेमाने सुद्धा बॉक्स ऑफिसवर भरघोस कमाई केली. या सिनेमाचा बजेट होता 15 करोड. प्रवीण तरडे यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलं असून अनेक उत्तम कलाकार यात झळकले होते. दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांच्या शिवराज अष्टकातले सगळे सिनेमे बिग बजेट होते. पावनखिंड, सुभेदार, शेर शिवराज या सगळ्या सिनेमांचं बजेट होतं 10 करोड, तर पावनखिंड या सिनेमाने 43 करोड इतकी कमाई केली होती. शेर शिवराजने 80 करोड, तर सुभेदार या सिनेमाने 18 करोडची कमाई केली. सुबोध भावे आणि शरद केळकरची मुख्य भूमिका असलेल्या हर हर महादेव या सिनेमाचं बजेट होतं 10 करोड. हा सिनेमा इतर भाषांमध्येही तयार करण्यात आला. हर हर महादेव या सिनेमाने 25 करोडची कमाई केली. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमाची तर रिलीजच्या आधीपासून चर्चा होती. प्रवीण तरडे दिग्दर्शित या सिनेमात अभिनेता प्रसाद ओकने आनंद दिघेंची मुख्य भूमिका साकारली. याही सिनेमाचं बजेट होतं 10 करोड. या सिनेमाने 29 करोडची कमाई केली होती. सई ताम्हणकर आणि स्वप्नील जोशीची मुख्य भूमिका असलेला प्यारवाली लव्ह स्टोरी हा सिनेमा 2014चा superhit Marathi cinema होता. 10 वर्षांपूर्वी आलेल्या या सिनेमाचं बजेट होतं 8 करोड. संजय जाधव यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलं होतं. उपेंद्र लिमये, उर्मिला कानेटकर, समीर धर्माधिकारी, नागेश भोसले अशा अनेक कलाकारांचा यात समावेश होता. या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर 12 करोडची कमाई केली.
तर हे होते मराठीतले काही बिग बजेट सिनेमे. येत्या वर्षातही अनेक बिग बजेट सिनेमे आपल्या भेटीला येत आहेत. यापैकी तुमचा आवडता सिनेमा कोणता हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.